जेवढी दिसायला मस्त आहे तेवढीच खाण्यासाठी खूपच खमंग, चविष्ट आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. जर एकदा बनवून खाल्ली तर आठवड्यातून 3 ते 4 वेळेस हीच रेसिपी तुम्ही बनवसाल. मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता, सकाळच्या नाश्त्यामध्ये, सायंकाळच्या वेळेस कधीही रेसिपी बनवू शकता. बिना रवा, बेसन काहीही न वापरता खूपच पौष्टिक पदार्थापासून ही रेसिपी बनवलेली आहे. दही, इनो कशाचाही वापर करायचा नाही. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर सर्वात प्रथम एक बाऊल घेतलं. बाऊलमध्ये एक कांदा बारीक चिरून घ्यायचा. त्यामध्येच बारीक चिरलेलं गाजर घातलेलं आहे. बारीक चिरलेली कांद्याची पात घालायची, असेल तर घाला, नसेल तर स्किप केली तरी चालेल. बारीक चिरलेले टमाटर, बारीक चिरलेली कोथिंबिरी, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या चवीनुसार, थोडीशी कुटलेली लाल मिरचीसुद्धा टाकलेली आहे, जिरं आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. सर्व टाकल्यानंतर छान असं मिक्स करायचं. जर घरात अजून काही भाज्या असतील तेही भाज्या घातल्या तरीही चालेल. आता छान हे मिक्स झालेलं आहे. त्यानंतर मी एका तासापूर्वीच डाळ आणि सोल मुंगाची डाळ ही भिजत घातली होती. आता रॅशनचा तांदूळ आहे, या ठिकाणी पटकन असा हा भिजतो. जर खूपच घाई असेल तर थोडं गरम पाणी करून टाका, म्हणजे 15 मिनिटांमध्ये हे डाळ तांदूळ भिजतील. त्यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकायचं आणि एकदम बारीक वाटण वाटून घ्यायचं. आता डाळ तांदूळाचं प्रमाण दोन्हीही सारखंच घेतलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीचं बॅटर असलं पाहिजे, जास्त घट्टही नाही आणि एकदम पातळसरही नाही. परफेक्ट बॅटर हे तयार झालेलं आहे. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आणि मिक्स करायचं आणि पाव चम्मच खायचा सोडा टाकलेला आहे, म्हणजे हलकीशी त्याला जाळीसुद्धा येते. सोडा टाकूनही छान मिक्स करायचं. या ठिकाणी हे बॅटर तयार आहे. गॅसवर कढई, पॅन काहीही ठेवू शकता, तव्यावरही बनवू शकता. थोडंसं तेल टाकायचं आणि चारी बाजूला पसरवायचं. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे तीळ फिरवलेले आहेत आणि पळी, 2 पळी बॅटर टाकायचं आणि बिलकुल त्याला पसरवायचं नाही, ते आपोआप असं पसरल्या जाते. थोडं जाडसरच बनवायचं आहे. त्यानंतर जे आपण तयार केलेलं होतं भाज्यांचं बॅटर, ते भाज्या त्यावर घालायच्या आहेत. आता याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण मी या ठिकाणी भरपूर असं हे घालून घेणार आहे. आता घातल्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आणि झाकण ठेवून मीडियम गॅसवर होऊ द्यायचं आहे. जोपर्यंत वरची सरफेस हलकीशी सुकत नाही तोपर्यंत होऊ द्यायचं. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, म्हणजे आतमधूनही छान असं हे होईल. तर पाहू शकता वरची सरफेस हलकीशी सुकल्यानंतर हे अलगद असं उलथून घ्यायचं.
आता उलटल्यानंतर त्यावरही थोडंसं तेल टाकलेलं आहे. या ठिकाणी तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता आणि त्याला हलकंसं दाबून घ्यायचं आहे. तेलामुळे खूपच खमंग अशी ही रेसिपी लागते. जर तुम्ही तेल खात नसाल तर नाही टाकलं तरी चालेल, पण तेल खात असाल तर जरूर टाका. आता याही बाजूनं झालेलं आहे. उलट पुलट करून दोन्ही बाजूनी मस्त असं हे भाजून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी हे तयार आहे. तर अशाच पद्धतीने सर्व मी बनवून घेतलेलं आहे. दिसायला तर खूप मस्त दिसत आहे, न खाणारे सुद्धा आवडीने खातील. इतकी मस्त अशी ही रेसिपी तयार होते. फक्त डाळ तांदूळ भिजवायलाच थोडा वेळ लागतो. आता आतमध्येही पहा, जेव्हा गरम राहील तेव्हा खालूनही मस्त अशी कुरकुरीत राहील. आणि सोडा टाकल्यामुळे हलकीशी त्याला जाळीसुद्धा आलेली आहे. खाण्यासाठी खूपच खमंग, चविष्ट, पौष्टिक अशी ही रेसिपी बनवून तयार होते. आता ही करण्याची माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून जरूर सांगा आणि आवडली असेल तरच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.